नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रभरामध्ये मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana ही महत्त्वपूर्ण योजना राबविण्यात येत आहे. यामध्ये आता 80 ते 90% महिलांच्या अकाउंटमध्ये जे काही 3000 रुपयाचा हप्ता आहे, 1500 रुपयाचे दोन हप्ते आहेत, ते सर्व महिलांच्या बँक अकाउंटमध्ये ज्या बँकेला आधार लिंक आहे अशा सर्व बँक अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. यामध्ये अजून एक महत्त्वाचा अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जे की आता या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 31 ऑगस्ट 2024 होती, ज्यामध्ये आता वाढ करण्यात आली. याचं कारण असं आहे की भरपूर अशा महिलांनी डॉक्युमेंट अभावी अजून तरी फॉर्म भरलेले नाही, Online form भरले नाही. त्याचमुळे महाराष्ट्र सरकारने या सर्व गोष्टींचा विचार करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जे काय अर्ज करण्याची तारीख आहे ती वाढविण्यात आलेली आहे. त्या शेवटच्या तारीखमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर याबद्दलचा ऑफिशियल GR पण इथे आलेला आहे. तर तो GR कशा प्रकारे आहे, त्यामध्ये काय माहिती अपडेट केलेली आहे, कोणत्या दिवसापर्यंत या योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता, याबद्दलचं संपूर्ण अपडेट त्या GR मध्ये दिलेले आहे. चला तर त्या GR बद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबत ऑफिशियल GR आहे. GR 2 September 2024 चा नुकताच GR आलेला आहे. तर या GR मध्ये काय म्हटलंय, तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात आली आहे. या संपूर्ण गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. तर 3 जुलै 2024 मधील परिच्छेदानुसार सदर योजना आता 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करण्यात येत होता. तसेच 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1/7/2024 पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात इथे येणार आहे. या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यानुसार आता या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दिनांक 31 ऑगस्ट 2024 नंतर सुद्धा ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यास इथे मुभा देण्यात आलेली आहे, जो की महाराष्ट्र सरकारचा नक्कीच खूप चांगला इथे निर्णय असणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिलांना माहे सप्टेंबर 2024 मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता इथे देण्यात आलेली आहे. तथापि या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना इथे देण्यात आलेल्या आहे. सध्या तरी सप्टेंबरपर्यंत मित्रांनो तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यास पात्र असणार आहे, कारण की आता सप्टेंबरपर्यंत या योजनेसाठी मुभा इथे वाढवण्यात आलेली आहे. आता त्यामध्ये अजून किती दिवस या योजनेअंतर्गत अर्ज करण्यास मुभा असणार आहे ते अजून तरी स्पष्ट झालेलं नाही. तरी पण तुमचे जर डॉक्युमेंट क्लिअर असतील तर नक्की तुम्ही ऑनलाईन अर्ज करा. ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा त्याबद्दलचा संपूर्ण A to Z video आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ संपूर्ण पाहू शकता आणि अगदी घरी बसून तुम्ही तुमच्या मोबाईलवर, लॅपटॉपवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून 3000 रुपयाचा लाभ इथे मिळवू शकता. तर अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट होतं. तर मित्रांनो, यामध्ये GR मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की सप्टेंबरपर्यंत सध्या तरी या योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. अजून किती दिवस राहील याची गॅरंटी नाही, त्यासाठी लवकरात लवकर डॉक्युमेंट क्लिअर करून ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात करा. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या प्रत्येक महिलांना ज्यांनी अजून फॉर्म भरले नाही त्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.